मिरे शहरातील गणेश तलावाच्या पायऱ्यावर छत मारून घोड्याचा तबेला करण्यात आला आहे गणेश तलावाच्या दुरावस्था आणि तलाव सुशोभीकरणाच्या नावाखाली खर्च करण्यात आलेला कोट्यावधी रुपये निधीचा विशेष शासन समितीमार्फत चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी मिरज सुधार समितीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानधी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते वसीम सय्यद राजेंद्र झेंडे संतोष जेडगे रवींद्र बनसोडे अभिजित दाणेकर आदी सदस्यांनी जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त यांना निवेदन दिले दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की काही रहिवाशांनी गणेश तलावातील पायऱ्यावर छप्पर टाकून घोड्यांचा तबेला केला आहे तसेच या परिसरातील रहिवासी आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी कचरा टाकून तलाव अस्वच्छ केल्याने गणेश तलावाचे पावित्र्य धोक्यात आले म्हणून गणेश तलाव सुशोभीकरणाच्या नावाखाली आज अखेर खर्च करण्यात आलेल्या निधीबाबत विशेष शासन नियुक्त समितीमार्फत चौकशी करण्यात यावी तलावाच्या स्वच्छतेबाबत एक स्वतंत्र देखरेख समिती स्थापन करावी गणेश तलावाच्या भोवती आठ ते दहा फोटी उंच संरक्षक लोखंडी जाळी करण्यात यावी तलावाच्या सुशोभीकरणासाठी स्वतंत्र आराखडा तयार करण्यात यावा आदी मागण्या मिरज सुधार समितीच्या वतीने करण्यात आल्यात या ठिकाणी खाद्यपदार्थ विक्रेते आपला व्यवसाय करतात आणि सर्व कचरा तलावात टाकतात त्यामुळे सर्वत्र पुन्हा कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले याकडे महापालिका आरोग्य विभागाचे दुर्लक्ष झाले आहे मिरज शहरातील ऐतिहासिक गणेश तलावाचे आगळे वेगळे महत्व आहे गणेशोत्सवामध्ये याच गणेश तलावामध्ये गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते त्यामुळे धार्मिक आणि पारंपरिक दृष्टिकोनातूनही गणेश आगळे वेगळे महत्त्व आहे असं सुद्धा महानगरपालिकेचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेला आहे मिरज तला गणेश तलाव हे कचऱ्याची कुंडी झालेले आहे अशी काय असा का भास होतो आज आम्ही मिरज समितीचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही पाणी केले त्या पाणी केलं आमच्या निदर्शनास आलं आहे की या गणेश तलावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून स्वच्छता करण्यात आलेली नाही आहे त्याचबरोबर या परिसरातील नागरिक असू दे किंवा खाद्यपदार्थ विक्रेते असू दे ते जो कचरा आहे त्या कचरा या गणेश तलावावर टाकत असल्यामुळे गणेश तलावातलं पाणीसुद्धा प्रदूषित झालेलं आहे वारंवार मासे मारण्याचे प्रकारही घडत आहेत याच ठिकाणी एका टांगा चालकाने इथं त्या घोड्याच्या सुद्धा या गरिस्थलावत करण्यात आलेला आहे मिरज शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या गणेश तलावाकडं महानगरपालिकेचे अशा पद्धतीने दुर्लक्ष होते हे निश्चितच एक खेदाची बाब आहे म्हणून या गणेश तलावासाठी आजपर्यंत कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करण्यात आलेला आहे पण हा निधी कुठे खर्च करण्यात आलेला आहे हा संशोधनाचा विषय आहे म्हणून आज आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं त्याने विनंती केली की या मिरज गणेश तलावासाठी जो निधी खर्च करण्यात आला आहे त्या निधीसंदर्भात एक शासनाच्या नियुक्त समितीमार्फत चौकशी करण्यात यावी त्याचबरोबर या गणेश तलावाला संपूर्णतः नऊ फुटीचे जाळीचे कपड करण्यात यावे अशी मागणी आज आम्ही माननीय मा जिल्हाधिकारी आणि माननीय आयुक्त साहेब यांच्याकडे केलेली आहे